मला आनंद होतोय की मगाशी आमदार साहेब बोलले, या ठिकाणी हा तिसरा मेळावा आहे. मागच्या लोकसभेला मला काळे साहेबांचं आणि प्रशांत मालकांचं सहकार्य होतं. या लोकसभेला माढा मतदारसंघामध्ये मला या पंढरपूरच्या विभागणीत असलेल्या तिकडची सोळा गावं, इकडची बेचाळीस गावं जर आपण धरली तर इकडच्या बेचाळीस गावामध्ये आमदार बबनदादा शिंदे साहेबांचं मला ॲडिशनल सहकार्य आहे. सावंत साहेब मागच्या वर्षी होते, पलीकडं शहाजी बापूंचं सहकार्य मागच्या वेळेस होते. आता आदरणीय दीपक आबा, माजी आमदार दीपक आबांचं सहकार्य आणि त्यांच्या गटाचं, कार्यकर्त्यांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सहकार्य सगळ्यात मोठं आहे. मागच्या निवडणुकीला अजितदादा आणि त्यांचा सर्व मानणारा परिवार आमच्या विरोधात होता. आम्ही जिथं आहे तिथंच आहे, पण आता अजितदादांची साथ या ठिकाणी निर्णायक विजयाचं लीड देणारी साथ, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची साथ आमच्या पाठीशी आहे, याचा मला अभिमान आहे आणि आपल्या मी आपल्याप्रती कृतज्ञ आहे. वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा आपण मला काळे साहेबांनी आम्हाला जे मागच्या लोकसभेला पाठिंबा दिला होता त्यावेळेस त्यांनी जे काही मला सांगितलं होतं की पंढरपूर रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे, भाटघरच्या पाण्याचा विशेष करून निरा उजवा कालव्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या तक्रारी होत्या की पटवर्धन कुरोलीला पाणी मिळत नाही, शेवटच्या टेलपर्यंत पाणी येत नाही. त्या तक्रारी पण संपल्यात. त्या त्याचबरोबर रेल्वेचा प्रश्न सांगितला तर तो सुटला. माध्यमातून मोठ्या प्रमाणात येणारे रस्ते या मतदारसंघामध्ये तुम्हाला सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे या मागच्या पाच वर्षात झालेले दिसले. हा विकास ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करतोय आणि माझे सहकारी मित्र आता राम सातपुते साहेब सुद्धा मला सहकार्य करायला मोदीजींच्या टीममध्ये काम करायला दिल्लीत असणार आहेत. आणि असा दमदार सहकारी मला सोलापूर जिल्ह्यामधनं काम करायला मिळाल्यानंतर मला त्याच्यावरून माझा दुप्प आनंद माझा दुप्पट झालेला आहे. कारण माझा मित्र, माझा सहकारी आणि ज्याला टक्के टोनपे, लोकांच्या अडचणी, गरिबांच्या अडचणी, दवाखान्याच्या अडचणी ह्या कळतात, असा नेता या सोलापूर लोकसभेचं नेतृत्व करून माझ्याबरोबर पुढच्या वेळेस लोकसभेत जाईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि म्हणून मला राम सातपुतेंच्या निवडीनंतर मला विशेष त्या ठिकाणचा आनंद आहे की एक उमदा खासदार, भविष्याला या सोलापूर जिल्ह्याचा कायापालट करण्याची क्षमता असणाराच आमदार त्या ठिकाणी आता खासदार म्हणून जाणार आहे. आणि मला डबल आनंद त्याच्या मागचा आहे की मा ते माळशिरसचे आमदार आहेत, इथून पुढे सहा महिने ते आमदार राहतील आणि माझ्या माढा मतदारसंघामधले प्रश्नही त्यांना माहिती आहेत. त्यामुळं आमचा जसं केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं डबल इंजिनचं सरकार आहे, तसं राम सातपुते आणि आमचंही डबल इंजिनचं सरकार. आदरणीय काळेसाहेब आपल्या सर्व सहकाऱ्यांना यावर्षी त्यांना वेगवेगळ्या योजना, सरकारच्या योजना, मोदीजींच्या रूपाच्या योजना ह्या आपल्यापर्यंत तळागाळामध्ये पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, असाही शब्द मी या ठिकाणी देतो.